उत्पादन घटल्याने कापूस दरवाढ तर मंदीमुळे सूत दरात घसरण. राज्यातील सूतगिरण्या बंद पडण्याच्या मार्गावर. सध्या सूतगिरण उद्योग वेगवेगळ्या अडचणीतून जात आहे. कापसाचे दर वाढले आहेत, सुताचे दर घटले आहेत. कापडाला मागणी नसल्याने सूत विकले जात नसल्याने सूतगिरणींची आर्थिक कोंडी झाली आहे. सूतगिरण्यांना प्रति किलो पंधरा रुपयांप्रमाणे नुकसान सोसावे लागत आहे. एकंदरीत सूतगिरण्यांच्या हलाखीच्या आर्थिक परिस्थितीमुळे दिवाळीनंतर त्या चालवायच्या की नाही याचा गांभीर्याने विचार केला जात आहे. कोल्हापूर. जगातील कापसाचे उत्पादन घटल्याने एकीकडे वाढलेले भाव आणि दुसरीकडे कापड उद्योगातील मंदीमुळे सुताच्या दरातील घसरण अशा कोंडीमुळे राज्यातील सहकारी सूतगिरण्या लवकरच बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. या आठवड्यात कापसाच्या दरात प्रति खंडी चार ते पाच हजार रुपयांनी वाढ झाली आहे, तर सुताच्या भावात प्रति किलो दहा ते बारा रुपयांची घट झाल्याने हा व्यवसाय चालवणे अवघड बनले आहे. हे बिघडलेले आर्थिक चक्र असेच सुरू राहिले तर दिवाळीनंतर सूतगिरण्या बंद ठेवण्याच्या मनस्थितीत चालक आले आहेत. गेल्या दोन-तीन हंगामांमध्ये कापसाच्या दराची मोठी वाढ झाल्याचे पाहायला मिळाले. याचा विपरीत परिणाम यंत्रमाग, सूतगिरणी, कापड प्रक्रिया, गारमेंट अशा संपूर्ण भागावर पडलेले आहे.